राज्याचा मंत्री जुगारी असला, तो पत्ते खेळत असला तर बिघडलं कुठं? सगळे खेळ खेळून झाल्यानंतर जर राज्याच्या मंत्र्याला वाटलं की आता आपण रम्मी खेळली पाहिजे, जी सरकार मान्य करून ठेवली, राग यायचं कारण काय? अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे हे जुगार विधिमंडळाच्या सभागृहात खेळत होते. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना राग आला नाही, नेत्यांना राग आला नाही, परंतु छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना राग आला आणि त्यांनी त्यांच्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षासमोर तोंडावर राडा घातला, निषेध केला. हाच तुमचा कृषी मंत्री आहे का? शेतकरी उद्ध्वस्त झालाय, शेतकरी मेटाकुटीला आला. आज मागच्या 3 महिन्यापूर्वी 767 शेतकऱ्यांनी 90 दिवसात आत्महत्या केल्या. दररोज 7 शेतकरी आपले प्राण सोडतोय, तरी सुद्धा राज्याच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना किंवा कुठल्याही सरकारला त्याचं काहीही घेणं देणं नाही. म्हणजे नेत्यांना गांभीर्य नाही आणि म्हणून या सगळ्या घटना घडतायत आणि याच्यावर बोट ठेवण्याचं काम राज्यातले संवेदनशील लोक करतायत. हे का घडलं? का माणिकराव कोकाटेंना वेगळी वेगळी उत्तरं देऊन त्या ठिकाणी मी रम्मी खेळतच नव्हतो, कोणीतरी माझ्या मोबाईलमध्ये ही गेम डाउनलोड केली, अशा पद्धतीचं वक्तव्य माणिकराव कोकाटेंचं आहे. कुठल्याही व्यक्तीचा कुणाचाही मोबाईल एवढं हातातून घेऊन गेम डाउनलोड करणं हे इतकं शक्य आहे का? एक आमदार, एक मंत्री दुसऱ्याच्या हातात मोबाईल देतो का? आणि बरोबर रम्मी गेमच कशी काय त्यांच्या हातात पडते? हा सगळा हास्यास्पद खेळ आहे. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट अशी, जवळच्याच माणसाने कोकाटेंचा घात केला हेही विसरता येणार नाही. म्हणजे जवळचाच घरभेदी लंका ढाये अशा प्रकारची गोष्ट कोकाटेंच्या बाबतीत घडली. कारण ज्याने कुणी व्हिडिओ काढली तो माणिकराव कोकाटेंच्या त्या सभागृहातल्या ऍक्सेसमध्येच जवळच उभारून त्यांनी ते शूट केलेलं आहे, हे उभा महाराष्ट्र जाणतोय. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. आज काय शेतकऱ्यांची अवस्था आहे? शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव द्या म्हणून शेतकरी रडतोय, मरतोय, झगडतोय. मंत्री गेम खेळताय, पैसे कमवायचे जुगारातून. हीच रमी सर्कल किंवा रमी स्टार ह्या ज्या गेम्स आहेत या रमीच्या माध्यमातून शासनानेच अधिकृत केल्यामुळं ऑनलाईन रमी गेम घराघरात जुगारी तयार होत आहेत आणि त्याचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून माणिकराव कोकाटे झालेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि ही अत्यंत खेदजनक, दुःखद आणि महाराष्ट्राला विचार करायला लावणारी गोष्ट आहे. म्हणून या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. अजित पवार सारखा संवेदनशील नेता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेमध्ये राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो. सत्तेत राहण्यासाठी स्वतःच्या चुलत्याला सुद्धा ज्या अजित पवारांनी आपलंसं मानलं नाही, फारकत घेतली, आमदार घेऊन पक्ष फोडला, आमदार पळवले, ते रमी खेळण्यासाठी, शेतकऱ्यांचा घात करण्यासाठी, शेतकऱ्यांची चेष्टा करण्यासाठी का शेतकऱ्यांची घरं लुबाडण्यासाठी? हे कोण आहेत माणिकराव कोकाटे? यांच्यावर जर थोडा अभ्यास करायचा म्हटलं तर ज्या माणिकराव कोकाटेंनी गोरगरिबांची घरं ढापली म्हणून 30 वर्षांनी ज्यांच्यावर गुन्हा फ्रेम झाला, शिक्षा लागली, हे ते माणिकराव कोकाटे. हे तेच सिन्नरचे माणिकराव कोकाटे आहेत नाशिक जिल्ह्यातले, जे शेतकऱ्यांना म्हणतात तुम्ही कर्ज कशाला काढता, कर्ज काढता आणि साखरपुडे करता, मुलींचे लग्न लावता, शेतकऱ्यांची चेष्टा करणारा हा माणूस आहे. शेतकऱ्यांच्या पीक विमाबद्दल विचारलं, कधी मिळणार आहे पीक विमा, 1 रुपया देता आणि मानगुटीवर बसता, कशाला पाहिजे तुम्हाला पीक विमा? शेतकऱ्याला फेटाळून लावणारा हा माणूस आहे. हा तोच माणूस आहे जो राज्याच्या कृषी मंत्री पदावर बसलाय. म्हणजे त्यांना एक सचिव आहे IAS दर्जाचा त्या खात्याला, राज्याला कृषी आयुक्त आहे, राज्याला कृषी संचालक आहेत, राज्यभर या विभागाचा फार मोठा व्याप आहे, पसार आहे. आणि त्या राज्याच्या मंत्र्याला जर गांभीर्य नाही, सूट बूट घातलं म्हणजे आया कन्हैया बँड बजाने को असं म्हणून चालणार नाही, त्याला त्या गोष्टीचं ज्ञान सुद्धा असलं पाहिजे. आणि हेच ज्ञान जर तुटकं मुटकं असेल, गांभीर्य नसेल, शेतकऱ्याचे प्रश्न जर राज्याच्या कृषी मंत्र्याला कळत नसतील आणि तो जर जुगारी असेल, रम्मी खेळत असेल, तर याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय? सगळे खेळ खेळून झाले. म्हणजे अजित पवारांची तर परिस्थिती अशी झाली, बीडच्या मंत्र्यावर इतके आरोप झाले, इतके आरोप झाले, कल्पना शक्तीच्या बाहेर. घरातली ना काय बाहेरच्यानं पण इतके आरोप केले, पक्ष बदनाम झाला, शेवटी मंत्रिपदावरून त्यांना काढावं लागलं. जवळच्या कार्यकर्त्यांकडून हत्या घडवण्यात आल्या, सगळं बालन त्यांच्यावर आलं. इतर मंत्री शेतकऱ्यांची चेष्टा करतायत, रम्मी खेळतायत.
म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कॅसेट रोज दादांच्या निमित्तानं वाचतायत आणि हे स्वतःला राज्याचे प्रमुख नेते, नंबर 2चे नेते समजतायत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय? आज महाराष्ट्राला संवेदनशील नेत्यांची गरज आहे. भाजपनं या सगळ्यांना सोबत घेतलं म्हणून त्यांच्या विचारांचं काम या राष्ट्रवादी असेल किंवा शिंदे सेना असेल या लोकांना करावं लागतं. फक्त दुर्दैव एवढंच आहे की या सगळ्या गोंधळामध्ये मूळ शेतकऱ्यांचे प्रश्न, मूळ शेतकऱ्यांच्या पोरांच्या अडचणी, पोरींच्या अडचणी, शेतीच्या अडचणी, कष्टकऱ्यांच्या अडचणी, कामगाराच्या अडचणी याच्यावर चर्चा होत नाही. याच राज्याच्या कृषी मंत्र्याच्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत, नोकर भरती त्या खात्यामध्ये झाली पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, बांधावर शेतकऱ्यांच्या अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे, याबद्दल चकार शब्द सुद्धा हेच माणिकराव कोकाटे काढताना दिसत नाहीत. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, ही लोक सगळे घाणेरडं राजकारण करतात, याच्यापेक्षा वाईट दुसरी गोष्ट काय नाही. आणि यांच्या जीवावर राज्याचा कृषी विभागाचा कारभार अजितदादांनी ठेवलाय. त्याच्यावर आज राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष ज्यावेळेस लातूरमध्ये गेले, त्यांची बैठक, त्यांची पत्रकार परिषद, त्याच्यामध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते गेले निवेदन देण्यासाठी आणि सुनील तटकरेंच्या अंगावर जो पत्त्यांचा डाव असतो ते सगळे कार्ड त्यांच्या अंगावर फेकले आणि सांगितलं की ज्या तुमच्या पक्षाच्या आमदाराला तुम्ही मंत्री केलंय तो मंत्री शेतकऱ्यांचे प्रश्न तिथं सोडवायचे, शेतकऱ्यांबद्दल भूमिका घ्यायची, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करायची सोडून तुमचा मंत्री जर तिथं रम्मी गेम ऑनलाईन जर मोबाईलमध्ये खेळत असेल तर असले मंत्री नकोय. ही पक्षाची बदनामी आहे, महाराष्ट्राची बदनामी आहे आणि शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आहे, असं रोखठोक छावाच्या कार्यकर्त्यांनी भूमिका मांडली. शेतकऱ्याची पोरं आहेत ती भूमिका मांडणार, बोलणार, लढणार, परंतु या सगळ्या गोंधळामध्ये सुनील तटकरे किंवा त्यांचा माणसं चकार शब्द बोलले नाहीत. उलट त्याच छावाच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या लोकांकडून मारहाण झाल्याचं सुद्धा कानावर आलं. मला एवढंच म्हणायचंय, जर मंत्री नेते संवेदनशील नसतील आणि जर या सगळ्या गोष्टीची चेष्टा होत असेल तर विधिमंडळाचं हे अधिवेशन इतकं कपाळकरंट झालं. जर आमदार, जर मंत्री सभागृहामध्ये कोणी रम्मी खेळतंय, कोणी भांडणं करतंय, कोणी शिव्यागाळी करतंय, कोण राडा करतंय, एकमेकांची म्हणजे अब्रू काढतंय. हे महाराष्ट्रात घडतंय आणि याला अधिवेशन जर म्हणायचं असेल तर हा महाराष्ट्राचा अपमान आहे. असले आमदार वगैरे काही कामाचे नाहीत, ह्यांना लोकप्रतिनिधी म्हणायचे सुद्धा लाज वाटते. हा आजचा महाराष्ट्र आहे का? म्हणून या गोष्टीवर बोलावं लागलं. खरं तर महाराष्ट्राची इतकी दुर्दैवी अवस्था सध्याच्या विद्यमान सरकारने पाशवी बहुमत मिळालं म्हणून जर केली असेल तर हे अत्यंत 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 दुर्दैवी आहे. कारण आमदार मारहाण करतायत, कुठल्याही गुंड प्रवृत्तीच्या घटना जर या महाराष्ट्रात लोकप्रतिनिधींकडून होत असेल तर ते कायद्याचं सभागृह कायद्या मजबूत करण्यासाठी का मोडण्यासाठी याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीवर कृषी मंत्र्याचं जे वागणं आहे, जे रमी सर्कल कार्यक्रम आहे, हे अत्यंत निषेधार्ह आणि अवघड जागेवरचं सध्या तरी दादांच्या दुखणं आहे असंच म्हणावं लागेल. बाकी जनता जनार्दन ठरवेल हे चांगलं आहे की वाईट. तुम्हाला काय वाटतं सांगा कमेंटमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.